कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
कोकणात पावसाचं प्रमाण सर्वाधिक असलं तरी सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या काही गावांमध्ये पाणी टंचाई जाणवत आहे. किनारपट्टीलगत असलेल्या गावांमध्ये सुद्धा समुद्राचं खारं पाणी जाऊन विहिरीत पाणी खारट बनलंय. त्यामुळे किनारी गावात पाणी टंचाईचा प्रश्न गंभीर बनलाय. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील काही गावांना नागरिकांना पाणी टंचाईचा सामना करावा लागतोय. वेंगुर्ले तालुक्यातील समुद्राला लागून असलेल्या निवती श्रीरामवाडी गावाला मागील अनेक दशकं पाणी प्रश्न भेडसावतोय. येथील विहिरींमध्ये समुद्राचे खारे पाणी घुसल्यानं ते पिण्या अयोग्य म्हणजे खारट बनलंय. पण निवती श्रीरामवाडीतील पाणी टंचाई सोडवण्याबाबत आजतागायत प्रशासनानं कोणतेच प्रयत्न केले नाहीत. निवती श्रीरामवाडीत पाणी टंचाई असल्यानं 2 किलोमीटर अंतरावरून येथील नागरिकांना पाणी आणावं लागतंय. तर ग्रामपंचायतच्या नळपाणी योजनेचं पाणी हे 7-8 दिवसांनी सोडलं जात आहे. त्यामुळे निवती श्रीरामवाडीतील पाणी प्रश्न गंभीर बनला आहे. निवती श्रीरामवाडीत या गावात मार्च महिन्यापासूनच पाणी टंचाईच्या झळा बसू लागल्यात. येथील विहिरींमध्ये समुद्राचं पाणी घुसल्यानं त्याचा वापर करता येत नाहीये. यामुळे येथील नागरिकांना पिण्याचं पाणी सुद्धा मिळणं कठीण होत आहे. येथील नागरिकांना 1 किलोमीटर अंतरावर असलेल्या विहिरीमधून पाणी आणावं लागतंय.
आमच्या श्रीरामवाडीत 65 वर्षात तर माझ्या लग्नाक झाली.
हा, त्याच्या आधी सांग.
त्याच्या आधीचं काय माका माहिती नाही, पण 65 वर्षा मार्च पासून समुद्रात भरती आली की बावड्यांका खार येते, मग ता पाणी कोण पित नाही.
माहिती नाही. चालेल.
मग 1-1.5 किलो मैल अंतरावर जाऊन ता पिण्याचा पाणी आणूचा लागता. त्यामुळे पुरुष असणत नाही, महिला धड असणत नाही, आमका म्हाताऱ्यांका वडी काढीत घेऊन येवचा लागता पाणी.
तुमचं नाव?
माझा मंगला महाबळेश्वर मालणकर.
निवती भागामध्ये येथे आमचं गावाचं नाव आहे श्रीरामवाडी. येथे पाण्याचा प्रश्न खूप मोठा प्रमाणात आहे, कारण पाणी भेटत नाही. मार्च सुरू झाल्यापासून हे पाण्याचे खूप आम्हाला वनवास भोगावे लागतात, कारण पहाटेला पण आम्ही महिला, पुरुष, काही लहान मुलं पण उठतात सकाळचे, आणि जर उशीर झालं 8च्या नंतर पाणी आम्हाला खजूर भेटतं. ते खजूर पाणी आम्हाला आरोग्य व्यवस्थित पाणी नाही येते. लहान मुलं पण पाणी पितात, पण त्यांना पण आरोग्यासाठी एकदम डॉक्टरकडे पण जावं लागतं, काही तब्येत त्यांची जर खराब असली तर. तर ह्या गावाची मी CRP म्हणून कार्यरत आहे. आणि एक उदाहरणार्थ मे महिन्यात पण मिटिंग होत पण नाहीये. जे महिला मिटिंग होतात आठवडी, पण ती पण महिला भेटत नाही मला. आर्थिक व्यवहार पण होत नाही व्यवस्थित, कारण का महिला भेटत नाही म्हणून. महिला पाण्यासाठी लांब जावं लागतं 1.5 किलोमीटर.
म्हणून महिला भेटत नाही.
नेमकी श्रीरामवाडी गावामध्ये अशी परिस्थिती आहे सर की इकडे मार्च एंडिंगला पाणी मिळत नाही. मार्च एंडिंगपासून इकडचं पाणी बंद होतं. नळाला येतं पण ते 8 दिवसानंतर येतं. आणि मार्च एंडिंगपासून इकडे समुद्राचं पाणी जे आपल्या विहिरीमध्ये येतं ते पूर्ण खारट होतं. खारट झाल्यामुळे इकडच्या लोकांना ते पाणी प्यायला जमत नाही आणि ते पाणी पिण्याचं हे पण होत नाही.
आता तुम्ही बघता बघितलं आहात.
आणि इकडचे लोक आहेत ते मासेमारीचा आमचा धंदा असल्यामुळे लोक सगळे समुद्रात जातात. समुद्रात गेल्यावर यायला त्यांना उशीर होतो. उशीर आल्यावर त्यांना जमत पण नाही आणि तेवढा वेळ पण नसतो. इकडच्या महिलांना मासे विक्रीसाठी बाहेर तिकडे जावं लागतं कुडामध्ये आणि ते आल्यावर दमतात. दमल्यावर ते हातपाय वगैरे दुखल्यावर ते झोपायला घेतात. मग हे सगळं असंच राहून जातं आणि पाणी मग दुसऱ्या दिवशी त्यांची मुलं किंवा लहान लहान छोटी छोटी मुलं 1.5-1.5 किलोमीटरवर जाऊन तिकडनं पिण्याचं पाणी घेऊन येतात.